त्यासाठी महानगरपालिका विविध पथकं निर्माण करून त्या ठिकाणी पूर्ण स्वच्छतेची व्यवस्था करण्यात येईल. परिसर स्वच्छ राहील याबाबत आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत. एका ठिकाणी झाडांची फांद्या काही ठिकाणी समोर आल्याचा मुद्दा उपस्थित झालेला होता. त्या ठिकाणी पाहणी करून जर समोर आले असतील तर ते फांद्यांची ट्रिमिंग करण्याचं काम आम्ही आमच्या स्तरावर करून घेऊ.
वरिष्ठ अधिकारी, मंडळाचे सर्व पदाधिकारी, पोलीस डिपार्टमेंटतर्फे ते जवळपास कव्हर झाले होते आणि त्याच्याबद्दल बरेच क्लॅरिफिकेशन पण झालेलं आहे. मागच्या वर्षी जे काही प्रक्रिया आपण राबवली होती किंवा जे काही नियमावली दिली होती त्यामध्ये आणखी काही कठोरता आम्ही आणणार नाही, परंतु ते जे नियमावली होती त्याचं पालन आपण सब करणार आहे आपण अशी सर्वांकडून अपेक्षा करतो.
करायची आहे ती सर्व केली जाईल. आता आपल्याला शेवटी सगळ्यात शेवटचं जे समारोप आहे ते जिल्हाधिकारी महोदय करतील. मी सर्वांना
24च्या आपल्या पूर्वतयारीच्या बैठकीसाठी उपस्थित आपण सर्व कावड मंडळांचे पदाधिकारी, सर्व शिवभक्त, माझ्यासोबत मंचावरती उपस्थित माझे सर्व सहकारी, सर्व अधिकारी वर्ग, माध्यमांचे प्रतिनिधी, अकोला जिल्ह्याचा आणि अकोला शहराचा हा कावड उत्सव हा मी मागील वर्षी स्वतः बघितला. पूर्ण कावड उत्सवामध्ये गांधीग्रामपासून ते संपेपर्यंत मी आणि स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक आम्ही ठिकठिकाणी उपस्थित होतो आणि हा असा अद्भुत असा सोहळा आहे. निश्चितच आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये इतर कुठेही असा सोहळा होत नाही. नक्कीच ही आपल्या सर्व अकोला जिल्हावासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण या सोहळ्याचे साक्षीदार आहात आणि स्वतः हा सोहळा आयोजित करता. आणि प्रशासनामार्फत सुद्धा आम्ही बरेचशा उपाययोजना केल्या होत्या. निश्चितच सर्व उपाययोजना ती देखील मी मान्य करतो, परंतु मागील वर्षी पहिल्यांदाच प्रशासनानं इतक्या मोठ्या प्रमाणावर त्याचा उहापोह करून बऱ्याच सुविधा आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आम्ही बहुतांश ठिकाणी यशस्वी झालो. काही ठिकाणी कमतरता राहिल्याची अवस्था खूप बिकट होती, परंतु जिल्हा नियोजन समितीमध्ये आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांनी आपण सर्वांनी बघितलं असेल की एक नव्या स्वरूपात आपल्याला घाट तो प्राप्त झाला आणि ते आपण त्या त्या वेळेला सगळ्यांसमोर मांडले. परंतु टोलचा वाईडनिंग होत नसल्यामुळे किंवा तो काढणं शक्य नसल्यामुळे आपण बाजूनी खूप मोठा भराव तयार करून आपल्या सर्वात मोठ्या पालखीला सुद्धा, कावडला सुद्धा जाण्यासाठी मार्ग उपलब्ध करून दिला. आणि स्वतः मी तिथे दोन वेळा उपस्थित राहून त्याची चाचणी सुद्धा घेतली होती की तिथे 100 किंवा 200 जर व्यक्ती उभे राहिले तर कुठलीही अडचण होणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.